दरम्यान सामनामधल्या वृत्तावर मंत्री yogesh kadam आणि jaykumar gore यांनी टीका केली आहे.
आता saamana जर का सरकार चालवायला लागलं तर कठीण होऊन जाईल हो. मी ह्याही अगोदर सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातील शिवसैनिकांनी, सर्वसामान्य नागरिकांनी saamana वाचायचा कधी सोडून दिलेला आहे. फक्त टोमणे वाचण्याकरता कोणाला इंटरेस्ट नाही. आपण बातम्या वाचतो ज्ञानाकरिता, माहितीकरिता, परंतु फक्त स्वतःचा राजकीय अजेंडा चालवण्याकरता असलं वृत्तपत्र मला वाटलं मला वाटतं देशामध्ये पहिले वृत्तपत्र असं असेल. आणि म्हणून मला वाटतं अशा बातम्यांना आम्ही काय जास्त महत्त्व देत नाही.
आता त्यांना भाकीत, त्यांचं भाकीत त्यांना विचाराल का मला विचारताय? त्यांनी सांगितलेलं भविष्य आहे किंवा त्यांनी केलेलं भाकीत आहे, या संदर्भात मी कसं काय बोलू शकतो? त्या भाकिता संदर्भात सखोल माहिती त्यांनाच विचारा. कदाचित भारतीय जनता पक्षाची यादी हे राऊतांच्याकडून फायनल होऊन तिकडे जात असेल.
तर सामनाचं भाकीत पण तथ्य किती असा प्रश्न या निमित्ताने विचारला जातोय. बघूया. नव्या Mahayuti सरकारला सत्तेत येऊन अजून एक वर्षही झालं नाहीये. वर्षभराच्या आधीच आठ मंत्र्यांना डच्चू देणं म्हणजे सरकार अपयशी असल्याची कबुली देण्यासारखं ठरेल. त्यामुळे Fadnavis तसं पाऊल उचलतील ही शक्यता तशी कमीच आहे. आपलं चुकलं की पदरात घालणं आणि विरोधकांच्या चुकलेल्यांचे राजीनामे मागणं, आंदोलन करणं ही रीत दोन्ही बाजूची झाली आहे. dhananjay munde प्रकरणात दबाव वाढल्यानंतरच राजीनामा घेतला गेला. Fadnavis यांनी शिंदे आणि अजित पवारांकडे नाराजी व्यक्त केली असली तरी राजीनाम्याची शक्यता मात्र धूसर आहे. nitesh rane, jaykumar gore ही नावं नक्की Fadnaviसांच्या मनातली आहेत की sanjay raut आणि uddhav thackerayंच्या मनातली, असाही प्रश्न या निमित्ताने विचारण्यात येतोय.